नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. Inner Wheel Club of Nigdi Pride, Inner Wheel Club of Maval Shakti व MIMER वैद्यकीय महाविद्यालय, डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई तळेगाव ग्रामीण रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद शाळा चंदनवाडी ठाकरवस्ती येथे अंगणवाडी ते 10वीपर्यंतच्या 110 विद्यार्थ्यांचे ॲनिमिया, ब्लड ग्रुप, बालरोग, दंतरोग, नेत्ररोग, त्वचारोग, कान नाक घसा रक्ताची तपासणी, जंत इत्यादी आरोग्याच्या तपासण्या करून मोफत औषध देण्यात आली. कार्यक्रम प्रसंगी प्रमुख मान्यवर वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दर्पण महेश गौरी, प्रदेशाध्यक्ष भीमराव कोळी, निगडी प्राईडच्या अध्यक्षा डॉक्टर कमलजीत कौर दुल्लत, मावळ शक्तीच्या अध्यक्षा ज्योती राजीवडे, रोटरी निगडीचे माजी अध्यक्ष रोटेरियन हरबिंदर सिंग आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली. तसेच वैद्यकीय अधीक्षक दर्पण महेश गौरी यांनी आपल्या मनोगतातून ज्या मुलांना जास्त प्रॉब्लेम्स असतील त्यांना हॉस्पिटलचे कार्ड देऊन हॉस्पिटलमध्ये त्यांचे विनामूल्य बाकीचे चेकअप केले जातील व त्यावर उपचारही केले जातील असा शब्द दिला. प्रदेशाध्यक्ष भीमराव कोळी यांनी आदिवासी समाजासाठी जी काही मदत लागेल ती पुरेपूर केली जाईल असा शब्द दिला. तसेच उपस्थित डॉक्टरांनी अंगणवाडीमधील मुलांना पोषक आहार कशा पद्धतीने द्यायचा त्याचे प्रात्यक्षिक दाखवले व अंगणवाडी शिक्षिका तसेच त्यांच्या मदतनीस यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले होते. कार्यक्रमाची प्रस्तावना शाळेचे मुख्याध्यापक विकास राजकर यांनी केले, तर आभार मावळ शक्तीच्या खजिनदार राजश्री नाईकरे यांनी मानले. उपस्थितांमध्ये मावळ शक्तीच्या सचिव सुरैया शेख, छाया साळुंखे, रेखा बिरादे, मोहिनी काळे, प्रतीक्षा देशपांडे, अश्विनी अजिनाथ ओगले, बाबा कदम, भरत नाना राजिवडे, doctor Pranya Samule, doctor Shobha Inamdar, doctor Anjalina, doctor Atharva Nagare, doctor Anuja Kamble, doctor Prachi Joshi, doctor Bharti Patle, doctor Mahipati Rajput, doctor Prathamesh Shikhar, Maheshwari Targalli, Vaishali Borkar, Ashwini Vanarse, Sachin Gaikwad तसेच शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व ठाकर वस्तीवरील माता पिता, बंधू भगिनी उपस्थित होत्या. सर्व मुलांना खाऊ वाटप करून व डॉक्टरांना अल्पोपहार देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.